कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नाही, आता हे एकतर हे ते मध्य प्रदेशमधून ही योजना उचलली, म्हणजे महिलांना फुकट पैसे वाटायचे, त्याच्यामुळे मग आपल्याला निवडणुकीमध्ये यश मिळतं, हा तोच फॉर्म्युला आहे, तो इथं वापरला आणि तो बऱ्यापैकी यशस्वी ठरला.
हम्म. हो. बरोबर.
मग त्यावेळेसच मग काँग्रेसने पण घोषणा केली होती की बा आम्ही पैसे वाढवून देऊ.
हम्म.
मग त्याला काउंटर म्हणून यांनी सांगितलं की बाबा हे ज्यावेळेस सत्तेवर येतील त्यावेळेस वाढवून देईल, हे लबाडाचं आवतं नाही, आम्ही तर आता तुम्हाला पंधराशे रुपये दिलेत ना, आम्ही आणखी सहाशे रुपये त्याच्यामध्ये वाढवू, म्हणजे एकवीसशे रुपये देऊ. आणि मग त्याला भर भरघोस त्याला प्रतिसाद मिळाला, हे बहुमताने चांगल्या बहुमताने निवडून आले. आणि ajit pawar यांनी बाकी आश्वासनाबद्दल काही बोलले नाहीत, परंतु अर्थसंकल्प सादर करताना सुरुवातीला त्यांनी त्या लाडक्या बहिणींचे आभार मानले की बाबा तुमच्या कृपेने आम्ही निवडून आलो आणि हे बजेट सादर करण्याची संधी मला मिळाली, असं त्यांचा एकंदर आशय होता.
निवडून दिल.
मग त्यात अशी आशा होती की बाबा मग हे पंधराशे रुपयाचं वाढवतील, ती आशा काही पूर्ण झालेली नाही. तर एक एक कारण असं आहे की बाबा राज्याची आर्थिक परिस्थिती आहे ती अत्यंत हालाकीची आहे, त्याच्यामुळं सरकारला शक्य नाही आहे, हे तर त्याच्यातलं गोष्ट आहेच. पण दुसरं हे आहे की आता काही राजकीय अपरिहार्यता नाही आहे. जसं मी आता सांगितलं, आधी तटकरेंनी सांगितलं, जे महिला बालविकास मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की पाच वर्षाचा काळ आहे, पाच वर्षात ज्यावेळेस राजकीय निकट तयार होईल त्यावेळेस बघू. आणि एकंदर जर लाडक्या बहिणीचं जर तुम्ही बघितलं तर निवडणुकीवर डोळा ठेवून तुम्ही ही योजना जाहीर केली आणि त्यावेळेस कुठलेही निकष न पाळता केवळ ही महिला आहे एवढाच त्यांनी निकष ठेवला होता.
ठेवला होता.
आणि काही ठिकाणी तर महिलांच्या नावाने पुरुषांनी पण घोटाळे करून पैसे उचलले होते. त्यामुळे जे त्यांनी कशात बसत नव्हते अशा महिलांना पण तुम्ही पैसे दिले, ॲडव्हान्स हप्ते दिले दोन दोन तीन तीन महिन्याचे, आणि आता मात्र तुम्ही ते निकष जे आहेत त्याची आता कठोर अंमलबजावणी करणार, त्यातनं मग बऱ्याच बहिणी त्याच्यातनं गाळल्या जाणार आहेत, ज्यांना इतर योजनांचा लाभ मिळतो ते पण त्याच्यातनं आपोआप गाळल्या जाणार आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळं ती जी काय रक्कम आहे ती आधी कमी होणार आहे. म्हणजे सरकारचा उद्देश आहे की बाबा त्या लाडकी बहीण योजनेवर जो काही खर्च होतोय तो आणखी कमी करायला पाहिजे. आता तुम्ही मागच्या वर्षी जर तरतूद बघितलं तर शेहेचाळीस हजार कोटींची तरतूद केलेली होती आणि यावर्षी मात्र बजेटमध्ये ती छत्तीस हजार कोटी दिसते.
बरं.
आणखी दहा हजार कोटी रुपये त्यांना पुरवणी मागण्यांमधून त्यांना उभे करायला लागतील.
हम्म, हम्म.
आणि हे जे त्यांनी सांगितलं होतं की एकवीसशे रुपये आम्ही करणार आहेत, एकवीसशे रुपये केले तर असा एक अंदाज आहे की बाबा चौसष्ट चौसष्ट हजार कोटी रुपये लागतील. तर चौसष्ट हजार कोटी रुपयाची तरतूद करणं हे काय आता सरकारच्या आवाक्यात आता दिसत नाही आहे, त्याच्यामुळे मग हे त्यांनी केलेलं नसावं.
हम्म, हम्म, हम्म.
तर आता हे जे काही आता हे आहे, आता समजा लाडक्या बहिणींना हे दीड हजार रुपये द्यायचे, शेतकऱ्यांना पी एम किसान नमो सन्मान म्हणून पैसे द्यायचे, ह्याच्यातलं सूत्र काय आहे की आम्ही हे जे काही महत्त्वाचे समाज घटक आहेत, शेतकरी आहेत, महिला आहेत, तरुण आहेत, तर ह्यांना आम्ही काहीतरी फुकट पैसे द्यायचे आणि त्याच्या बदल्यामध्ये त्यांनी आम्हाला मतं द्यायची.
हम्म. नाही.
तर हे देताना काय होतं की घी देखा लेकिन बडगा नाही देखा अशा प्रकारची अवस्था होती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर लाडक्या बहिणींना ज्यावेळेस तुम्ही इतके पैसे देताय, समजा शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची खर्च केला, आता छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली त्यावेळेस आता हे फुकटच पैसे वाटण्याचा प्रकार आहे ना, तर त्याच्यामध्ये त्या बहिणींसाठी किंवा ज्या महिलांसाठी जी काय आता जेंडर बजेट ज्याला म्हणतो किंवा ह्या समाज घटकांसाठी तुम्ही काय तरतूद केलेली आहे, त्याच्यासाठी जे आवश्यक तरतुदी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्या बाजूला कपात केलेली आहे.
हो हो.
म्हणजे त्या महिलांच्या आरोग्यासाठी ज्या स्कीम आहेत त्याच्यामध्ये कपात केलेली आहे किंवा महिलांसाठी ज्या ज्या सगळ्या स्कीम तुम्ही काढून बघितल्या तर त्याच्या सगळ्यांमध्ये कपात केलेली दिसते. म्हणजे तुम्ही इकडं पंधराशे रुपये देणार आणि इकडं त्यांच्या हे पैसे काढून घेणार, ते त्यांच्या वाट्याचे जे काही त्यांच्या हक्काचे जे पैसे होते ते तुम्ही काढून घेणार आणि त्यातले काय पैसे तुम्ही ह्यांना फुकट वाटणार, मग त्यांच्यावर उपकार केल्यासारखं ते दाखवणार.
हं. फुकट वाट.
तीच गोष्ट शेतकऱ्यांबद्दलची आहे. आता आर्थिक सर्वेक्षण अहवाल जो आला तर त्याच्यामध्ये अजित पवारांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी काय कौतुक केलं की बाबा शेती क्षेत्राचा जो विकास दर मागच्या वेळेस तीन टक्क्याच्या आसपास होता तर तो आता एकदम सात पॉईंट आठ टक्के त्याच्या घरात गेलेला आहे आणि हे खूप मोठी कामगिरी आहे.
हं. हं.
आता शेती, उद्योग आणि सेवा हे तीन क्षेत्र महत्त्वाची असतात राज्याच्या अर्थकारणाचा जो गाडा आहे तो चालवण्याच्या दृष्टीने.
बरं.
तर सेवा क्षेत्र आणि उद्योग क्षेत्राची कामगिरी ही निराशाजनक आहे आणि त्या तुलनेत शेती क्षेत्राची कामगिरी ही खूपच आशादायक आहे आणि त्याच्यामुळे मग राज्याचा जो आर्थिक विकास दर आहे तो वाढला आणि देशाचा जो एकूण आर्थिक विकास दर असतो त्याच्या तुलनेमध्ये राज्याची कामगिरी चांगली आहे. ह्याचं सगळं श्रेय त्यांनी शेती क्षेत्राला दिले. आता